बावीस जानेवारीला लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित छावा या बहुचर्चित हिंदी चित्रपटाचा trailer रिलीज झाला. प्रत्यक्षात संपूर्ण चित्रपट हा चौदा फेब्रुवारीला प्रेक्षकांच्या भेटीला येणार असला तरी trailer पाहूनच अनेकांच्या अंगावर शहारे आले. शेर नहीं रहा लेकिन chhaava अभी भी जंगल में घूम रहा है, फाड़ देंगे मुगल सल्तनत की छाती, अगर मराठा साम्राज्य के विरुद्ध सोचने की जुर्रत की. trailer मधील असे दमदार डायलॉग ऐकूनच चित्रपटाचे पैसे वसूल झाल्याची भावना अनेक जण व्यक्त करत आहेत. पण दुसऱ्या बाजूला काही जणांनी trailer मधील काही दृश्यांवर आक्षेप घेतले, सोबतच काही त्रुटी देखील दाखवल्या. खुद्द संभाजीराजे छत्रपती यांनी याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. मराठा क्रांती मोर्चाही आक्रमक झालाय, त्यामुळे रिलीज व्हायच्या अगोदरच छावा वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. इतिहास, पराक्रम, ऍक्शन, इमोशन्सने भरभरून असलेल्या या भव्य दिव्य आणि बिग बजेट चित्रपटाच्या trailer मध्ये आक्षेपार्ह असं काय आहे? एकीकडे छावाच्या trailer चे भरभरून कौतुक होत असताना दुसरीकडे काही जण मुद्दामहून कॉन्ट्रोव्हर्सी क्रिएट करतात का? दिग्दर्शकांनी खरंच सिनेमॅटिक लिबर्टीची लाईन क्रॉस केली आहे का? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. तुम्ही जर आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा. छत्रपती संभाजी महाराजांबद्दल यापूर्वी चार पाच मराठी चित्रपट येऊन गेलेत, पण ते फारसा प्रभाव पाडू शकलेले नाहीत, कारण मराठी चित्रपट हे एकतर लो बजेट असतात, पाहणाऱ्यांची संख्याही मर्यादित असते आणि म्हणावी तशी भव्यता दिसून येत नाही. पण यावेळी लक्ष्मण उतेकर या मराठी दिग्दर्शकाने तसा हिंदी चित्रपट साकारण्याची हिंमत केली, यासाठी नक्कीच ते कौतुकास पात्र आहेत. हा चित्रपट शिवाजी सावंत लिखित छावा या कादंबरीवर आधारित आहे. त्यात औरंगजेबाच्या भूमिकेत अभिनेता अक्षय खन्ना असून छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका ही vicky kaushal सारखा दिग्गज अभिनेता याने साकारली आहे. सोबतच महाराणी येसुबाई यांची भूमिका चित्रपटसृष्टीत नावाजलेल्या रश्मिका मंदाना सारख्या दाक्षिणात्य अभिनेत्रीने साकारली आहे. हे विशेष तरीही अनेक नेटकऱ्यांना तिची भूमिका पटलेली नाही. कारण आहे ते तिची पार्श्वभूमी, त्यावरून तिला लक्ष्य केलं जात आहे. रश्मिका मंदाना ही मराठ्यांची महाराणी शोभत नाही, तिच्याऐवजी मराठी अभिनेत्री हवी होती. चित्रपटासाठी एकही मराठी अभिनेत्री मिळाली नाही का, असा सवाल उपस्थित केला जातोय. सोबतच trailer मध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या तोंडून एक शब्द वगळल्याने त्यावर नेटकरी संतप्त झाले असून तीव्र प्रतिक्रिया देत आहेत. बालपणापासून अनेक इतिहासकारांनी लिहिलेल्या गोष्टी आपण ऐकत आलेलो आहोत, त्यात हे हिंदवी स्वराज्य व्हावे हीच श्रींची इच्छा हे वाक्य अनेकदा आपल्या कानावर पडलं. मात्र ट्रेलरमध्ये विकीच्या तोंडी असलेल्या संभाजी महाराजांच्या वाक्यातील महत्वाचा शब्द चालाखीने वगळण्यात आलाय. विकी ट्रेलरमध्ये फक्त हे राज्य व्हावे हीच श्रींची इच्छा असं म्हणताना दिसतोय. महाराजांचं स्वराज्य हे हिंदवी स्वराज्य होतं. हिंदवी हा शब्द कुठे आहे? दिग्दर्शक उतेकर यांना असा सवाल करत नेटकरी आपला संताप व्यक्त करत आहेत. छावा चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये पुढे छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई यांना एका गाण्यात नाचताना दाखवण्यात आलंय. यावरूनही आता मोठा वादंग उठलाय. या डान्सवरून काही जण दिग्दर्शकाची पाठराखण करतायत, कारण vicky kaushal आणि रश्मिकाने पारंपरिक वेश परिधान करून लेझिम हे पारंपरिक नृत्य सादर केलंय. यात आक्षेप घेण्यासारखं काहीच नसल्याचं म्हटलंय. पण दुसरीकडे छावाच्या ट्रेलरमध्ये सर्व गोष्टी जमून आल्या असल्या तरीही संभाजी महाराज आणि येसुबाईंना कोणत्या आधारावर नृत्य करताना दाखवलंय, इतिहासात असा काहीच उल्लेख नाही, अशा प्रतिक्रिया नेटकरी व्यक्त करतायत. या नाच गाण्यावरून मराठा क्रांती मोर्चाने विरोध दर्शवलाय. या विरोधाची पहिली ठिणगी ही पुण्यातून पडली आहे. चित्रपटातील या आक्षेपार्ह प्रसंगाविरोधात मराठा कार्यकर्त्यांनी आक्रमक होत निदर्शनं केलेली आहेत. टीजर मध्येच जर नाच गाणं दाखवलंय तर तीन तासाच्या चित्रपटांमध्ये यांनी अजून काय काय दाखवलंय ते समोर आलं पाहिजे, इतिहासकारांकडून तपासलं गेलं पाहिजे आणि मगच हा चित्रपट प्रदर्शित झाला पाहिजे, या स्वरूपाची मागणी मराठा कार्यकर्त्यांनी केली आहे. या प्रसंगाबद्दल माजी खासदार आणि महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे संस्थापक अध्यक्ष संभाजीराजे छत्रपती यांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे. ते काय म्हणाले ते बघूयात. संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर हा डान्स दाखवण्यात आलाय, पण छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर सगळेच आठ नऊ महिन्यात असा डान्स करू शकतात का? मी दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर आणि त्यांच्या पूर्ण टीमला सांगितलं होतं की तुम्ही हा चित्रपट आम्हाला पूर्ण दाखवा. आमचे इतिहासकार मंडळी, जाणकार मंडळी तो चित्रपट बघतील. पाहिल्यानंतर जर काही चुका निदर्शनास आल्या तर त्या सांगता येतील. आमची सुद्धा इच्छा आहे की संभाजी महाराजांचा भव्य दिव्य असा हिंदी चित्रपट प्रदर्शित व्हावा, त्यामुळे संभाजी महाराज देशात नाही तर जगात पोहोचतील. मराठी माणूस असलेल्या दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी हे मोठं धाडस केलंय. त्यांनी मागची दोन तीन वर्ष या सिनेमासाठी दिली आहेत. प्रचंड गुंतवणूक आहे यात, पण अजूनही वेळ गेलेली नाही. माझी विनंती आहे त्यांनी जाणकारांशी चर्चा करावी. त्यांना जर पटलं, सिनेमॅटिक लिबर्टी ओके असली तर आपण पुढे जाऊ शकतो, कारण चांगलं काम करत असताना कोणाचे पाय ओढणं हे माझ्या तत्वात बसत नाही, असं म्हणत छत्रपती संभाजीराजांनी चित्रपटांमध्ये आवश्यक बदल करण्याची मागणी केली आहे. ट्रेलरच्या शेवटी छत्रपती संभाजी महाराज सिंहाचा जबडा फाडताना दिसतात. अर्थात ही केवळ एक काल्पनिक गोष्ट असून ते दृश्य चित्रपटात दाखवल्यामुळे देखील काही जण टीका करतात. असो, तर बहुप्रतीक्षित छावा या हिंदी चित्रपटाचा trailer तुम्हाला कसा वाटला? यातील कोणते प्रसंग तुम्हाला आवडले आणि कोणते प्रसंग खटकले? आक्षेपार्ह प्रसंग काढूनच चित्रपट प्रदर्शित करावा का? याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.